जिजाऊ रथयात्रेचं सोलापूरमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. मुस्लिम बांधवांकडून देखील जिजाऊ यात्रेचं पुष्पवृष्टी करत जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलं. मराठा जोडो अंतर्गत निघालेल्या राजमाता जिजाऊ रथयात्रेचं सोलापूरमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. सोलापूरमधील छत्रपती संभाजी महाराज चौक ते हुतात्मा चौकपर्यंत या रथयात्रेची मिरवणूक काढण्यात आली आणि या रथयात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये महिला वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शिवप्रेमींकडून सोलापुरी लेझिमचं देखील आणि विविध प्रात्यक्षिक खेळांचं देखील सादरीकरण झालं.
महाराष्ट्रामधलं जे काही समतेचं, समानतेचं, समन्वयाचं वातावरण होतं, ते वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न गेले अनेक वर्ष या महाराष्ट्रामध्ये होत आहे. अलीकडेच आपण ज्या काही घटना, बीड असेल, नागपूर असेल किंवा आज कबरीचे विषय काढून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये पुन्हा एकदा संघर्ष निर्माण करून प्रयत्न जो काही होत आहे तो हाणून पाडणे हा या रथयात्रेचा मुख्य हेतू आहे.